भारतीय जनता पार्टीने लोकसभा निवडणुकीमध्ये अठ्ठावीस ठिकाणी आपले उमेदवार उभे केले होते. त्यामध्ये एकशे अडुसष्ट विधानसभेचे मतदारसंघ येत होते आणि त्या एकशे अडुसष्ट विधानसभेच्या मतदारसंघापैकी फक्त अठ्ठ्याहत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आघाडी मिळाली, परंतु बाकी नव्वद ठिकाणी पिछाडीवर गेलेला आहे भारतीय जनता पार्टी. आणि त्याचमुळे आता विधानसभा निवडणुकीचं लक्ष समोर ठेवत असताना मनोज जरांगे पाटील यांनी उभं केलेलं आव्हान, ओबीसी आणि धनगरांच्या आरक्षणासंबंधीचे प्रश्न, या सगळ्या पार्श्वभूमीवर स्वतः amitshah हे संभाजीनगरात उद्या संध्याकाळी येत आहेत आणि नऊशे पदाधिकाऱ्यांना त्या संबंधी ते काही खास सूचना करणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान ओबीसी मतांवर जी मदार होती ती सांभाळण्यासाठी छगन भुजबळांचा यथेच्छ वापर कर-, यथेच्छ वापर करून घेण्याचा प्रयत्न झाला, परंतु आता विधानसभा निवडणुकीमध्ये बरीच मोठी अडचण निर्माण झालेली आहे. स्वतः छगन भुजबळ हे डबल ढुलकी वाजवत आहेत. नेमकं करायचं काय हा प्रश्न सोडवायचा कसा? आणि मनोज जरांगे पाटील यांनी तर एकशे तेरा ठिकाणी मराठी, मराठा मतदारांचं प्राबल्य आहे आणि पाडापाडी केली जाऊ शकते असं म्हटलेलं आहे. या संबंधी आता गांभीर्यपूर्वक हालचाली केल्या पाहिजेत, तसं प्रत्येक बूथवर लक्ष दिलं पाहिजे. या संबंधी amitshah Bharatiya Janata पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना काय सूचना देतात याकडे मराठवाड्यातीलच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील भाजप पदाधिकाऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन जरूर दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या, कमेंट बॉक्समध्ये लिहाव्या. आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून येथे चर्चा करत असतो. हे बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालं, महायुतीचं भारतीय जनता पार्टीचं काय झालं, अठ्ठावीस जागा लढवून नऊ जागावर विजय मिळवला आणि ते जे पराभवाचं शल्य आहे ते शल्य स्वस्थ बसू देत नाही. आता विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र कोणत्याही प्रकारची रिस्क घ्यायची नाही. जरांगे पाटील यांच्या मागे खरोखरच किती मराठा समाज आहे, कोणकोणत्या मतदारसंघामध्ये तो काय आपल्याला झटका देऊ शकतो, हे मराठवाड्यात भारतीय जनता पार्टीला चांगल्या प्रकारे अनुभवाला आलेला आहे. तुम्ही रावसाहेब दानवे घ्या, पंकजा मुंडे घ्या, अगदी पुरस्कृत जे होते महादेव जानकर त्यांचं घ्या, प्रताप पाटील चिखलीकर घ्या, या सगळ्या ठिकाणी झटका बसलेला आहे. अगदी सिल म्हणजे काही महायुतीतले जे भागीदार आहेत म्हणजे अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी आणि यांचे eknathshinde यांची shivsena, वोट ट्रान्सफर अनेक ठिकाणी झाले नाही. आता अजित पवारांचा एवढा प्रश्न आलेला नाही इकडे, परंतु eknathshinde यांच्या शिवसेनेचे आमदार जिथं आहेत तिथे देखील फटका पडलेला आहे. हे सगळेच प्रश्न आहेत.
मग आता संदीपान भुमरे मात्र निवडून आले, ते कसे काय निवडून आले? आणि बाजूला रावसाहेब दानवे मात्र पडले, ते का पडले? कारण सिल्लोड असो, तिथं अब्दुल सत्तार जे शिवसेनेचे आमदार आहेत, मंत्री आहेत, तिथे देखील कमी मतं मिळालेली आहेत लोकसभा निवडणुकीमध्ये. मग आता करायचं काय, हे प्रश्न सोडवायचे. एक दोन हजार एकोणीस मध्ये ज्या शेहेचाळीस मतदारसंघ आहे मराठवाड्यातले, त्याच्यापैकी सोळा याच्यावर निवडून आणता आलेले आहेत. आता त्या आमदारांचं भवितव्य आता हे दोन हजार चोवीस मध्ये काय आहे? उमेदवार बदलले जाणार आहेत का? नेमकं याची चर्चा सगळी करण्यात येणार आहे. आता amitshah हे राजकारणातले धुरंधर असे नेते आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत त्यांचं लोटस ऑपरेशन जे आहे ते फार प्रसिद्ध झालेलं आहे. आणि त्या लोटस ऑपरेशनचा एक भाग म्हणून महाराष्ट्रासारखं बलाढ्य राज्य की जिथं लोकसभा निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस मतदारसंघ होते आणि तिथं मिशन फोर्टी फाईव्ह हे सक्सेसफुल करायचं होतं, परंतु तिथंच फटका बसला. आणि आता दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेचे मतदारसंघ आहेत या राज्यामध्ये, त्याच्यामध्ये राखीव मतदारसंघ काही आहेत जवळपास पन्नासच्या आसपास. बाकीच्या मतदारसंघामध्ये करायचं काय? महायुतीचे उमेदवार निवडून आणायचे आहेत आणि त्यातही भारतीय जनता पार्टीला मुख्यमंत्रीपद यावेळेला घ्यायचं आहे आणि ती सगळ्यात मोठी अडचण आहे. त्या कारण अट अशी टाकलेली आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने, आमचा जर सक्रिय सहभाग या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहिजे असेल, भला आपले राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आता संघाला भारतीय जनता पार्टीची सक्रिय राजकारणामध्ये मदत नाही असं म्हणून म्हणून बसलेले आहेत, परंतु आता गरज आहे, कारण की devendrafadanvis यांना ज्या वेळेला पश्चाताप बुद्धी झाली लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर, त्यांनी संघाकडे बरचसं गाऱ्हाणं मांडलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी amitshah यांच्याबद्दल देखील आपला म्हणजे जो काही उद्वेग आहे तो व्यक्त केलेला आहे की मला करायला लावलं, काय करायला लावलं, कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे eknathshinde यांना हाताशी कसं धरलं, रात्री अपरात्री सोंग ढोंग करावे लागले, सगळ्या शहरांमध्ये त्यांना गुवाहाटी वगैरे इकडं तिकडं सगळीकडे फिरवावं लागलं. मग मोहित कंबोज असो बाकीचे सगळे जे करते धरते जे भारतीय जनता पार्टीचे नेते त्यांना कामाला लावावं लागलं, त्यांची सगळी अगदी फाईव्ह स्टार सेव्हन स्टार मध्ये व्यवस्था करावी लागली. मग ते झाल्यानंतर तेवढं करून देखील मुख्यमंत्रीपद devendrafadanvis यांना मिळालंच नाही, ती त्यांच्या डोक्यामधली खंत. दुसरीकडे ajitpawar यांना कारण नसताना पॉलिटिकल पार्टनर, राजकीय व्यवहार, राजकीय सलगी, स्ट्रॅटेजिक पार्टनर अशा वेगवेगळ्या नावाखाली त्यांना घेण्यात आलं. बरं, घेण्यात आलं ज्यांच्यावर टीका केली होती भ्रष्टाचाराचे महामेरू म्हणून आणि त्यांना उनको जेल में डालेंगे असं मोदी म्हटले होते, त्यांना सोबत घ्यावं लागलं. त्याच्यामुळे ती सगळी पंचायत, हे सगळं जे करावं लागलं ते कोणाच्या सांगण्याहून करावं लागलं, तर amitshah यांच्या सांगण्यामुळं मला करावं लागलं अशी तक्रार त्यांनी केलेली.
मग आता विधानसभेच्या निवडणुका लढवत असताना devendrafadanvis यांना जागा वाटपाचे अधिकार द्यायचे अशी एक बातमी येते. त्याच्यानंतर आधी असं ठरवलं जातं की कोर कमिटी सगळे बसून निर्णय घेतील, तसं ठरवलं जातं. मग आता जे प्रभारी जे आहेत भूपेंद्र यादव यांनी गेले महिना दीड महिने भारतीय जनता पार्टीच्या mumbai च्या कार्यालयामध्ये बसून प्रत्येक मतदारसंघाचा प्रत्येक कसोटी समोर ठेवून काय काय निकष लावता येणार लावता येणार आहेत, अभ्यास काय केलेला आहे, त्याच्यामध्ये महत्वाचा ठरलेला आहे मनोज जरांगे यांचं आंदोलन. आणि मग त्याचा परिणाम मराठवाड्यामध्ये होणार आणि आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये जसं सोलापूरमध्ये होणार, इकडे होणार, तिकडे होणार, मग हे सगळं लक्षात घेतलं पाहिजे. आणि ते लक्षात घेत असताना amitshah यांचा दौरा हा अत्यंत महत्वाचा मानला जातो. यादव यांनी प्रभारी म्हणून जे काही अहवाल तयार केलेला आहे तो अहवाल amitshah यांच्याकडे पोहोचलेला आहे. आणि मग म्हणून मराठवाड्यामध्ये आल्यानंतर नऊशे पदाधिकाऱ्यांना, स्थानिक पदाधिकाऱ्यांना बोलवायचं आहे, त्यांना सांगायचं आहे की तुम्ही तुमचा सोशल मीडिया कसा प्रभावी करा, प्रत्येक मतदारसंघामध्ये बूथ वाईज कोणत्या जातीचे किती मतदार आहेत ते बघा. आणि आता जरांगे यांच्या आंदोलनाला छेदण्यासाठी जी काही भाजपमधील मराठा मंडळी आहे त्यांना त्यांचा कसा वापर करायचा आहे, मराठा आमदारांनी नेमकं काय करायचं आहे, मराठा पदाधिकाऱ्यांनी नेमकं काय करायचं आहे हे सांगितलं जाणार आहे. दुसरीकडे असे या सगळ्या पक्षाच्या परिघाबाहेर जाऊन देखील जरांगे पाटील यांचं आंदोलन कसं मोडीत काढता येईल या पद्धतीचे डावपेच जे आहेत ते अजून वेगळेच आहेत. मग हे पक्षाच्या पक्षीय स्तरावर जे काही बोलता येऊ शकतं व्यासपीठावर मोकळेपणाने, कारण वेळ पडली कितीही बंद दाराआड चर्चा झाली सगळ्या पदाधिकाऱ्यांची तरी बातमी ही फुटतेच. म्हणजे आधी मंत्रिमंडळातल्या बातम्या फुटायला लागलेल्या आहेत, तिथं हे तर पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यातली बातमी फुटायला काय वेळ लागणार, ती बातमी फुटणारच आहे. मग या सगळ्या गोष्टीचा विचार करून भारतीय जनता पार्टीने आता मराठवाड्यावर आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे, म्हणजे जसं पूर्ण maharashtraवरच केलेलं आहे. आणि एकशे साठ जागा लढवायच्या आहेत. अजित पवारांना सोयीस्करपणे बाहेरचा रस्ता दाखवून द्यायचा आहे. भलं किती म्हटलं असलं की त्यांना सांभाळून घ्यायचं तरी तसं नाहीये. आणि त्यामुळं जी काही मोकळीक मिळणार आहे एकशे साठ एकशे सत्तर जागा, मग एकनाथ शिंदेंना काय शंभरच्या वर द्यायचं ह्या देता येतील, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून ही सगळी यंत्रणा हलवली जात आहे. आणि amitshah ज्या ज्या वेळेला मराठवाड्यामध्ये येतात त्या त्यावेळेला त्यांचे ते त्वेषपूर्ण जे भाषण आहेत अगदी त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने ते बोलतात.
म्हणजे जसा नांदेडच्या लोकसभा निवडणुकीमध्ये नांदेड असो इकडं असो, लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी आणि दरम्यानच्या काळामध्ये मुस्लिम आरक्षण असेल वगैरे, त्यांनी uddhavthackeray असतील सगळ्यांना अगदी कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ajitpawar यांचं तर मुस्लिम आरक्षणाला पाठिंबा आहे. मग आता मग हे जे मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे, मग त्यांनी ज्या वेळेला मुख्यमंत्री eknathshinde आणि devendrafadanvis यांनी विचारणा केली, ज्या वेळेला जरांगे पाटील यांचं आंदोलन अगदी तेज मोठ्या गतीमध्ये आलं होतं, त्यावेळेला दिल्लीच्या नेतृत्वाने सांगितलं की तुम्ही तुमच्या पातळीवर हे सगळं हँडल करा. आणि म्हणून लोकसभा निवडणुकीमध्ये शीर्षस्थ नेतृत्व भल्या भल्या मोठ्या सभा पंतप्रधान narendramodi यांच्या झाल्या, amitshah यांच्या झाल्या, परंतु त्यांनी चकार शब्दही मराठा आरक्षणाबद्दल काढला नाही. आणि मग याचाच फायदा घेऊन sharadpawar असेल, uddhavthackeray असतील, यांनी काय केलं की हा प्रश्न पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडली पाहिजे आरक्षणाची, आणि मग तरच मराठ्यांना आरक्षण देता येईल. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावू देता जर आरक्षण द्यायचं आहे तर पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडली पाहिजे. आणि त्याचा निर्णय कुणी घ्यायचा आहे? तो केंद्र सरकारने घ्यायचा आहे. अधिकार कुणाला आहे? केंद्र सरकारला. त्याच्यामुळे तो त्यांनी निर्णय घ्यायचा आहे असं सांगून आपला फायदा करून घेतला. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फायदा महाविकास आघाडीला झाला. आणि आता नेमकं काय होणार आहे? आता पुन्हा हे सहावं सातवं उपोषण चालू आहे. दिवस रात्र प्रत्येक क्षणाला मनोज जरांगे पाटील यांची तब्येत बिघडली की इकडे यांचा बीपी वाढतोय. हे सगळ्या परिस्थितीमध्ये नेमकं काय करायचंय याची रणनीती ठरवण्यासाठी amitshah हे संभाजीनगरात बैठक घेत आहे, म्हणून त्या बैठकीला राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्व आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.